थालीपीठं म्हणलं की सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ, पण प्रत्येकाच्या घरी कसं वेगळ्या वेगळ्या पिठापासून ही थालीपीठं बनवली जातात. आमच्या घरी ज्वारीच्या पिठाची ही थालीपीठं आवडतात, तर हीच recipe मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये खमंग अशी आपण ज्वारीच्या पिठाची थालीपीठं केलेली आहेत. तर चला मग आता वेळ न घालवता आपण थालीपीठाला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं काय करायचं आहे, स्वच्छ धुवून पालक घेतलेला आहे एक जुडी मी. इथं ज्वारीच्या पिठामध्ये आपण पालक टाकून ही थालीपीठं बनवत आहोत. सुरुवातीला एक दोन पाण्यानं हा पालक स्वच्छ धुवून मी घेतलेला आहे आणि नंतर इथं मी या पद्धतीनं अगदी बारीक हा कट करून घेतलेला आहे. व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण थालीपीठं थापून घेत असतो त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित थापता येतात आणि पिठामध्ये ती सुद्धा एकजीव होतात. तर इथं बघा या पद्धतीनं पूर्ण पालक माझा चिरून झालेला आहे. आता इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे चिरलेला पालक टाकलेला आहे. तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. इथं मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर सुरुवातीलाच हे मी चाळून घेतलेलं आहे. यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. एक चार ते पाच चमचे इथं मी यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे. यामध्ये टाकून घेतलेली आहे एक चमचा लाल मिरची पावडर. आता आपल्याला इथं वाटण एक बनवून घ्यायचं आहे. हे वाटण टाकून घेतल्यामुळे अगदी थालीपीठं खमंग, खुसखुशीत, रुचकर आणि चविष्ट अशी बनतात. तर नक्की तुम्ही सुद्धा ज्वारीच्या पिठाची थालीपीठं बनवत असताना हे वाटण बनवून त्यामध्ये टाका, नक्कीच तुम्हाला काहीतरी वेगळी चव या या पद्धतीने लागेल. ही मराठवाडा किचनची recipe एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुमचीसुद्धा ज्वारीच्या पिठाची थालीपीठं तितकीच खमंग झालेली आहेत का. इथं मी एक मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे आणि वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे. या थालीपीठामध्ये तुम्हाला कांदा, टोमॅटो आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. आता इथं मी ज्या पद्धतीनं पालकाची भाजी घेतलेली आहे त्याच पद्धतीनं तुम्ही इथं इतर भाज्यासुद्धा वापरू शकताय तुमच्या आवडीनुसार. काही जणांना पालक आवडत नाही, काही जण मेथी खातात, तर मेथीसुद्धा यामध्ये टाकून घेतली तरी चालेल.
आता थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण आपल्याला मिश्रण इथं मळून घ्यायचं आहे. कोणतीही पीठं मळत असताना एकदम पाणी न टाकता थोडं थोडंसं पाणी करत पीठ मळून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो. इथं मी थंड पाण्यामध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आपलं मळून झाल्यानंतर याला भिजत ठेवण्याची काहीच आवश्यकता नाही. आता आपण याची थालीपीठं थापून घेणार आहोत. आता तुम्हाला कितपत हे थालीपीठ मोठं म्हणजे बनवून घ्यायचं आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकताय. इथं थालीपीठ थापण्यासाठी मी एक छोटा सुती कपडा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि हलक्याशा हातानं आता यावरती आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. खाली यावरती पाणी लावल्यामुळे अजिबात ते तव्यावर टाकताना चिटकलं जात नाही. तर इथं बघा या पद्धतीने मीडियम साईजचं हे थालीपीठ मी थापून घेतलेलं आहे. थालीपीठ थापत असताना त्याला थोडासा तेल किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा, त्यामुळे एकसारखं अगदी व्यवस्थित पटकन हे थालीपीठ थापलं जातं. आता इथं बघा पूर्ण हे थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. त्यावरती आपल्याला टाकून घ्यायचे आहेत थोडेसे तीळ. तीळ वरतून लावल्यामुळे अगदी क्रंची असं हे थालीपीठ लागतं आणि तिळाने आणखीन चव वाढते थालीपीठाची. आता वरतून आपण याला लावून घेतलेलं आहे थोडंसं तेल. तोपर्यंत इथं मी एक लोखंडी तवा म्हणजे गरम होण्यासाठी ठेवून दिलेला होता गॅसवरती, तो सुद्धा आपला गरम झालेला आहे. आता यावरती आपलं हे तयार झालेलं थालीपीठ मी टाकून घेतलेलं आहे. बघा आपण सुती कपड्याला पाणी लावल्यामुळे अजिबात ते चिटकलेलं सुद्धा नाही. आता परत एकदा वरतून आपल्याला थोडंसं यावरती तेल सोडून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर तुम्ही काहीही टाकून हे खमंग असं भाजून घेऊ शकताय. परत एकदा आपण यावरती थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. थालीपीठ भाजत असताना नेहमी मंद आचेवर भाजून घ्यायचं, त्यामुळे ते चविष्ट आणि खमंग भाजलं जातं, आतून अजिबात कच्चं राहत नाही आणि वरूनही करपलं जात नाही. तयार झालेली थालीपीठं मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहेत. आता थालीपीठं प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या पदार्थाबरोबर खायला आवडतात. फारजण दह्यासोबत खातात, कोण कढीसोबत खातं, कोण लोणचंसोबत किंवा मग सॉससोबत. तर या पद्धतीनं इथं तयार झालेली थालीपीठं तुम्हाला कशी वाटली ते मात्र कमेंट करून सांगायला आपल्या मराठवाडा किचनला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मराठवाडा किचनमध्ये ज्या या पद्धतीनं हटके, पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा याचा स्वाद घेऊ शकताय. तोपर्यंत बाय.